गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि आता आम्ही चाललो, कुठे आहोत चाललो बाबू? द्विषाच्या बड्डेला. आणि ध्रुविका सकाळी मजा करून आले, दमली आहे त्यामुळे. तर चला आता आम्ही जातो आहे ना बड्डेला, जाऊया. चलो let's go. Happy birthday dear Dvisha, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Dvisha, happy birthday to you. Bar bar दिल आए, birthday to you. मामी अरे का हे बघा, या आमच्या मामी मावशी आहे, रुपाताईच्या मावशी, त्या आमच्या मावशी. खूप वर्षांनी आलो ना.
गावची काकी आहे ना, सेम डुप्लिकेट दोघी बहिणी बहिणी.
हा त्यांची बहीण <laughs> आणि हे बाई आहे, है ना. पताई आहे, ती सांगते योगिताला. आणि सिद्धेश आहे, सिद्धेशच्या बायको. तर काय मग नाव काय विसरलं, दीप्ती वहिनी, <laughs> दीप्ती वहिनी. <laughs> आणि हे सगळे बसले मामा आणि रोहित आहे, केतन आहे, भाऊजी आहे. ए सोनू, कुठे आली तू? दिशाकडे आली आहे. सगळे पाहुणे मंडळी बसले आहेत, सगळे गप्पा मारतात. खूप दिवसानंतर भेटलो की नाही, है ना. ध्रुविकाची मस्ती चालली, ध्रुविका आली झोप. हे केळव्याची पिकनिक कशी झाली? मस्त मजा आली. बाबांच्या नाही आठवण आली? नाही आली, नाही आली रॅम्बी. चला भेटू थोड्या वेळाने, है ना. हो दिशा ही काय हाय कर, दमली बिचारी, थकली आहे, है ना?
हाय कर, हाय कर. थकली तू?
मस्त ना?
दमली म्हणजे हो म्हणते.
कसं वाटलं?
हे ध्रुविका सारखीच आहे.
ध्रुविका सेम ध्रुविका वाटते. द्विषाच्या बड्डेला आलो आहे आज. आणि सगळे आमचे मामा मामी आहेत आणि सिद्धेश आहे, सिद्धेशचं कुटुंब आहे, भाई आहे तिकडे आणि मावशी आहे, <laughs> भाई इकडे आहेत, हा चुकलं, मावशी आहेत, भाऊजी बसले आहेत. द्विषा, द्विषा हाय कर. द्विषाला happybirthday द्विषा, पुन्हा एकदा happybirthday द्विषा. कसं वाटलं बाबू? है ना? जमले जमले. तर चला, मस्त वाटलं, मस्त कार्यक्रम झाला. खूप दिवसात सगळे भेटलो. चला भेटू, बाय.